हा आहे सिंह. याला जंगलाचा राजा म्हणतात. सिंह जोरात गर्जना करतो. आता ऐका त्याचा आवाज.
हा आहे वाघ. तो वेगवान आणि ताकदवान असतो. वाघ डरकाळी फोडतो. चला, ऐका त्याची डरकाळी.
हा आहे हत्ती. त्याची लांब सोंड खूप प्रसिद्ध आहे. हत्ती चिंघाडतो. ऐका हत्तीचा मोठा आवाज. ही आहे गाय. ती आपल्याला दूध देते. गाय हंबरते. चला, ऐका तिचा आवाज.
हा आहे माकड. तो उड्या मारतो आणि धमाल करतो. माकड किंचाळतो. ऐका त्याचा मजेदार आवाज. हा आहे लांडगा. तो रात्री भीतीदायक आवाज काढतो. चला, त्याचा आवाज ऐकूया.
हा आहे कुत्रा. तो खूप विश्वासू प्राणी आहे. कुत्रा भुंकतो. ऐका तो कसा भुंकतो. ही आहे मांजर. ती म्याव म्याव करते आणि खूप गोंडस दिसते. चला, ऐका मांजराची गोड आवाज.
ही आहे व्हेल मासा. ती समुद्राच्या खोलीत राहते. व्हेल खोल गुंजणारा आवाज काढते. ऐका तिचा आवाज.
हा आहे कोंबडा. तो सकाळी कुकडू कू करतो. चला, ऐका त्याचा आवाज. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.